नमस्कार आपण पाहता हिरकणी न्यूज हिरकणी न्यूज प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर कवटेमाकळ पोलिसांकडून सोन्याचा घोटाळा करणाऱ्यांना अटक महिलेला फसवून सोन्याची दागिने लंपास करणाऱ्या टोळीला कवटेमाकळ पोलिसांनी जेरबंद केलं फसवणुकीच्या प्रकरणात पाच आरोपींना ताब्यात घेऊन चोरीचे सोन्याचे दागिने आणि इतर मुद्देमाल हस्तगत केला अठ्ठावीस ऑक्टोंबर रोजी सुमारे साडे अकरा ते बाराच्या दरम्यान अनुसय मारुती दुधाळ वय साठ व्यावसायिक घरकाम या कृष्णा ज्वेलर्सकडून चांदीची दागिने घेऊन जात असताना दोन अनोळखी व्यक्तींनी बनावट सोन्याची बिस्किटे दाखवण्याचा बहाना करून तीस ग्रॅम सोनेची साखळी किंमत दोन लाख दहा हजार व दहा ग्रॅमची पस्तीस मणी असलेली बोरमाळ किंमत सत्तर हजार असे एकूण किंमत द... दोन लाख ऐंशी हजार रुपये या टोळीने लंपास केले होते पोलिसांनी घटनास्थळी तपास सुरू केला फुटेज चारचाकी वाहनाची नोंदणी क्रमांक आणि मोबाईल टॉवर लोकेशनच्या आधारे आरोपींचा शोध लावण्यात पोलिसांना यश आलं कारवाई करून आरोपींना गाडीसह ताब्यात घेतले एकतीस ऑक्टोबर रोजी आरोपी विठ्ठल ज्ञानबा जाधव मनोहर श्रीमंत गायकवाड धोनीराम केरवा गायकवाड बाळासाहेब युवराज गायकवाड युवराज दादाराव गायकवाड सर्व राहणार सलगरा बुद्रुक तालुका लातूर जिल्हा लातूर यांना अटक केली आहे अटक केलेल्या आरोपींनी गुन्हा कबूल केला आणि सांगितलं की त्यांनी कवटेमंगळ येथील एका व्यक्तीकडून फसवणुकीद्वारे दागिने मिळवले तसेच नातेपुते पोलीस ठाणे व माळशेरस पोलीस ठाणे यांच्याकडील आधीच्या फसवणुकीतील बोरमाळ व शॉट घंटनही त्यांनी मिळवले असल्याचं कबूल केलं पोलीस अधीक्षक संदीप घुगे व अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अधीक्षक प्रवीण कुमार कांबळे उपनिरीक्षक दत्तात्रय कोळीकर पोलीस संजय कांबळे पोलीस नागेश मासाळ पोलीस श्रीमंत करे पोलीस शीतल जाधव पोलीस अभिजित कासार यांनी आरोपींविरोधात कारवाई करून मुद्देमाल ताब्यात घेतला आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट